नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी भरलेली सिमला मिरची करते. त्यासाठी मी इथे पाव किलो सिमला मिरची घेतली आहे, दोन उकडलेले बटाटे घेतले, एक कांदा घेतला आहे आणि अर्धाच टोमॅटो घेतला आहे. आणि हा मसाला आहे, हा जो मी चार दिवसापूर्वी जो करून दाखवला होता तो मसाला घेतला आहे भाज्यांचा. हे बघा मंडळी, मी आता कांदा आणि टोमॅटो टाकला आहे. याला चांगलं व्यवस्थित जरा परतून घ्यायचं. मी आता याच्यामध्ये मीठ टाकून घेते. मीठ आपल्या चवीप्रमाणे. मी बनवलेल्या त्या मसाल्यामध्ये मी मीठ नाही टाकलेलं आहे, कारण नंतर मग भाजीचा अंदाज येत नाही, म्हणून मीठ मी बनवताना म्हणजे मसाला भरताना टाकते. आता याच्यामध्ये बटाटे टाकून घेते. बटाटे ना थोडे मॅश करून घ्यायचे. आता याच्यामध्ये मसाला टाकून घ्यायचा. गॅस थोडा मीडियम करते. जो भरल्या भाजीचा मसाला बनवला आहे ना तो टाकून घेते. बाकी काहीच नाही टाकायचं आहे ना, हळद वगैरे काही काही नाही टाकायचं, कारण या भाजीमध्येच भरलेलं आहे सगळं, के टाकलेलं आहे मसाल्यामध्ये. फक्त याच्यामध्ये आता हा परतून व्यवस्थित घ्यायचा. पण हे बघा, मसाला आणि बटाट्याची भाजी, मसाला आणि बटाटा परतून झालाय. आता गॅस बंद करते. आता सिमला मिरचीमध्ये मी हे सारण भरून घेते बटाट्याचं. एकदम दाबून दाबून पूर्ण भरायचं, म्हणजे खायला चव मस्त लागते ते.
असं करून बघा ना आणि एक कमेंटमध्ये सांगत जा. तुम्ही कमेंट पण कमेंटमध्ये पण नाही सांगत, व्हिडिओ तर बघायची गोष्ट दूरच. व्यवस्थित असं दाबून भरायची. सिमला मिरचीच्या ना रेसिपी खूप आहेत माझ्याकडे, पण तुम्ही पण साथ द्यायला पाहिजे ना जरा बघायला. अशी मी आता या दोन्ही पण भरून घेते. आता तेल गरम झालंय. आता हा राहिलेला मसाला आहे ना तो पण टाकून घेते. गॅस मिडियमवर ठेवलाय मी. आणि आता आपण याच्यात पाणी वगैरे काय नाही टाकायचं. आणि या भरलेल्या सिमला मिरच्या ठेवायच्या आणि फक्त वाफेवर शिजून द्यायचं आहे ना. आता या वाफेवर शिजतील, पाच मिनिटांनी आपण बघूया. आता आपण ही सिमला मिरची जरा अशी पलटून घेऊया, म्हणजे सगळ्या साईडने शेकली पाहिजे ना. तिचा आता कलर बघा चेंज होत चालू आहे, म्हणजे ती आता होत आली. परत जरा झाकण ठेवूया. आता आपण झाकण काढूया. झाली आता, कलर पण चेंज झालाय. मी आता गॅस बंद करते. मी आता डिशमध्ये भरलेली मिरची सेव्ह करून काढून घेते.
व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.